टाळता येत नाही आणि कवी संमेलन त्याहून टाळता येत नाही. समर्थांच्या काळापासून कविता गवताऐसी उदंड झाल्यामुळे शब्दांचे ईश्वर असलेल्या कविजनांना कसं सगळीकडे सामावून घ्यायचं आणि त्यांच्या प्रतिभेला कसा वाव द्यायचा हा अवघड पेच संयोजक आणि पर्यायानं साहित्य महामंडळाला दरवर्षी पडत असतो. मग त्याच्यातसुद्धा जे कवी जरा धट्टेकट्टे आहेत त्यांना निमंत्रितांच्या यादीमध्ये कोंबलं जातं, जे जरा कच्चे बच्चे आहेत त्यांना कवी कट्ट्यावर घेतलं जातं. कवी कट्ट्यावर बहुधा ऐकवणारे आणि ऐकणारे एवढेच उपस्थित असतात आणि आळीपाळीने एकमेकांना कविता ऐकवत सुख नैव काव्य प्रचार आणि प्रचार करत असतात. अहो, निमंत्रितांचे असो किंवा निवेदितांचे, कवी संमेलन हे एक भरडं पॅकेज म्हणून प्रत्येक संमेलनामध्ये बघायला मिळतं. पुण्यात झालेल्या बावन्नाव्या एकोणीसशे सत्याहत्तरच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनापासून मी स्वतः बऱ्याच संमेलनामध्ये आधी श्रोता म्हणून, नंतर बोलवल्यामुळे कवी म्हणून आणि नंतर निमंत्रित म्हणून हजेरी लावतोय. प्राध्यापक अनंत भावे, पत्रकार अशोक जैन, श्रीकांत लागू म्हणजे लागू मोतीवाले यांच्या गँगमध्ये तेव्हा मी असायचो. एकदा तर चक्क श्री माधव मनोहर न आल्यामुळे त्यांच्या तिकिटावर मी मनोहर प्रवास सुद्धा केलेला आहे. एका संमेलनात आमच्याबरोबर असलेल्या विया बुवा यांनी भाबड्या शाळकरी मुलांना केशवसुतांपासून ते पाडगावकरांपर्यंत सर्व कवींच्या आधी भारा तांबे बनून तर कधी माधव जुलियन बनून स्वाक्षऱ्याही दिल्याचं मी बघितलेलं आहे. प्रवासामध्ये अशोक जैन साहित्यिकांचे विनोदी किस्से सांगायचे आणि धमाल उडवून द्यायचे. किस्से म्हणजे कसे, खरवस कसा करायचा याची प्रक्रिया इंग्रजीतून सांगताना फर्स्ट टेक अ काऊ अशी सुरुवात केल्यानंतर अशी सुरुवात केल्यानंतर नाव शी is pregnant हे सांगितल्यावर समोरच्याला खरवस कसा करायचा, तर मग गाय कशाला हवी असा प्रश्न पडायचा. हा मामला खूप भारी दिसतोय असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर मात्र उमटायचा. आम्ही सगळे हसायचो. किंवा केशवसुतांच्या तुतारी या कवितेवरची त्यांची मल्लिथानी मल्लीनाथी अशी असायची की कविवर्यांना आधी तुतारी आपण आणून द्यायची आणि मग हे फुंकणार, मग गगने भेदणार. अरे पण स्वतः आणा ना तुतारी आणि फुंका ना काय फुंकायची ते. एक तुतारी द्या मज आणूनी, स्वतः आणा आणि तुतारी फुंका. संमेलनाला जाईपर्यंतचा प्रवास इतका मजेशीर असायचा की त्यातला कवी संमेलन हा मनोरंजक प्रश्न मला आजपर्यंत सुटलेला नाही. पण सुर्वे, बापट, पाडगावकर, महानोर हे सिनियर कवी पहिल्या फळीत बसलेले होते आणि आम्ही समकालीन कवी मागच्या रांगेत. एक स्थानिक होता पण धिप्पाड होता, त्यामुळे कदाचित पुढच्या रांगेत असावा.
आम्हाला, ज्येष्ठ कवींना, माईकला, सगळ्यांना ओसड्यासारखं बाजूला त्यांनी सारलं आणि जोरदार ठणठणीत आवाजात कविता सादर करायला सुरुवात केली. बरं, तो म्हणे काय, खऱ्या कवीला माईकची गरज काय? कवीचा आवाज माईक शिवाय दिशा दिशांमध्ये घुमघुमायला हवा. आधी माईकच्या आधारे म्हणणारे सर्व कवी सर्द झाले. तो पुढे म्हणाला, माझ्या कवितेचे नाव आहे तोती. काय? तोती. त्याला तो आणि ती असं कदाचित म्हणायचं असेल, पण त्यांनी तोती असं करून टाकलं. मग त्याने कवितेला सुरुवात केली. तू माझ्यावर प्रेम केलंस, तू माझ्यावर प्रेम केलंस, तू माझ्यावर प्रेम केलंस. सहा सात वेळा झालं. त्याच्या पुढे काय तो जाईना. तू माझ्यावर प्रेम केलंस. कधी उजव्या कोपऱ्यात तर कधी डाव्या कोपऱ्यात, पुन्हा वाक्य तेच, तू माझ्यावर प्रेम केलंस. परत बोटं रोखायचा तो आमच्यावर, पण पुन्हा तेच, तू माझ्यावर प्रेम केलंस. शेवटी नारायण सुर्वे उठले आणि म्हणाले, अहो महाशय, पुढे काय झालं? तेव्हा तो म्हणाला, सांगतो, तू माझ्यावर प्रेम केलंस असं ओरडून त्यानं दुसरी ओळ पेश केली, तू माझ्यावर प्रेम केलंस त्याआधी मेलीस काय नाही तू. कविता संपली. अखेर हे प्रेमवीर शेवटी खाली बसले. अशा कवींमुळे गंभीर कवितांचा फज्जा उडतो, हे तुम्हाला खरं सांगतो. मला आठवते ते जळगावचं साहित्य संमेलन. चार पाच कवींनंतर पुन्हा एकदा वशिल्याने घुसलेला एक स्थानिक कवी वरती आला. तेव्हाही कवी संमेलनाचे अध्यक्ष बहुतेक नारायण सुर्वेच असावेत. त्यांच्या उपस्थितीमुळे त्याला इम्प्रेस करण्यासाठी बहुधा त्या कवीनं दुसरीच एखादी ठेवणीतली कविता काढली आणि तो चक्क गाऊ लागला. मावोचा बोका, मावोचा बोका असंच पारुपद म्हणत होता. मावोचा बोका म्हणताना तो सारखा दाद घेण्यासाठी सुर्व्यांकडे बघायचा. सुर्वे पण हसायला लागले. त्यांचं असंच सुरू होतं, मावचा बोका वगैरे. इतक्यात श्रोत्यांमधून एक माणूस ओरडला, हो का? झालं. सगळ्यांना आयतं कोलीत सापडलं. शेवटी त्या कवीला जबरदस्तीनं खाली बसवल्यावर हे होका यंत्र बंद पडलं. पण गंभीर कवितांची त्यामुळे काय वाट लागली ह्याची आपण सगळे कल्पना करू शकतो. अकोल्याची गंमत तर आणखीन वेगळी. पाच हजार लोक कवी संमेलनाला होते. दोन तीन कवीनंतर जे कवी कविता म्हणत होते तेव्हा एका कोपऱ्यातून देवळातल्या घंटेचा नाद ऐकायला लागला. त्या कोपऱ्यात एक श्रोत्यांचा गट बसला होता. त्यांनी देवळातली मोठी घंटाच सोबत आणली होती. कविता आवडली नाही की जोरदार घंटा बडवायला सुरुवात करायची.
शेवटी गंभीर कविता लिहिणाऱ्या एक प्रथितयश कवी ती घंटा आधीच बघून कविता न म्हणताच पुढे निघून गेलेल्या होत्या. मला लक्षात आलं ते बार्शीचं कवी संमेलन कविवर्य मनोहर ओक यांच्यामुळे. गंबा सरदार हे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, पन्नालाल सुराणा स्वागताध्यक्ष होते. म्हणजे संमेलनाचा एकूण सगळा रंगढंग हा समाजवादी होता. म्हणून की काय, मानधन होतं पंच्याहत्तर रुपये. समाजवादी संमेलन असल्यामुळे मानधन होतं पंच्याहत्तर रुपये. सर्व साहित्यिकांना त्यांनी आमंत्रित केलं होतं. त्यात मान्यवर होते, डावे होते, उजवे होते, साहित्यिक होते, लिटिल मॅगझिनवाले होते, सर्वोदयवादी होते, आम्ही होतो, सगळेच होतो. व्यासपीठावर सगळे मावत नसताना सुद्धा ताटीवाटीनं बसून सगळ्यांचा उत्साह मात्र जोरदार होता. ऐन थंडीत पहाटे पाच पर्यंत कवी संमेलन चाललं, रात्री दहा वाजल्यापासून. ऐन थंडीमध्ये हे सगळं होत असताना कवीनं कविता वाचली. हे बघा, कवीनं कविता वाचली की त्याच्या हातामध्ये मानधन म्हणून दोन किलो तुरडाळीच्या पिशव्या या कोंबल्या जायच्या. प्रत्येक कवी भांबावून त्या पिशव्या सावरत हातावर तुरी घेऊन जाणं म्हणजे काय याचा अनुभव घेत पुढे आला.
क्या बात है!
मला तर वेगळंच वाटायला लागलं. माझी पिशवी मी बघितली, डाळ डाळ पर सोने की तुरडाळ करती है बसेरा, वा ये भारत देश है मेरा. एकूण दृश्य सगळं नयनरम्य होतं. सुमारे बारा वाजल्यानंतर कवींना झोप यायला लागली. सीन असा होता की स्टेजवर पुढे कवींची आडवी फळी आणि ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळेजण बसलेले होते. कविता झोपेच्या गुंगीत वाचून पुन्हा एकदा शयनगृहात डाळीच्या पिशव्यांसकट काही कवी यायचे आणि जायचे आणि त्या कुशीत घेऊनच पुढे सगळं काय ते करायचं. तीन साडेतीनच्या दरम्यान हे सगळं चालू होतं आणि त्याच वेळेला मनोहर ओकचा नंबर तिथे लागला. पांढरी बुलगानी निमुळती दाढी, पांढरे फेक केस, गौर वर्ण, निळसर घारे डोळे असलेला मन्या ओक म्हणाला, माझ्या पहिल्या कवितेचं नाव कोबी. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे कोबी. गाल्यातल्या गाल्यातले गालात गाल, गालातल्या गालातले गालात गाल. झाली कविता. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आरसा. आरशातल्या आरशात मेले बेवारशी. आरशातल्या आरशात मेले बेवारशी. संपली कविता. कवी महाशय पुन्हा डुलत मागे आले. महत्वाचं काय तर समोर असलेली तुरडाळ उशाशी घेऊन कवितेच्या नावानं त्यांनी ताणून दिली. या कवी संमेलनात पंच्याहत्तर रुपयामध्ये केवळ दोन ओळी म्हणणारा महागडा कवी ठरला, तो म्हणजे मनोहर ओक.